जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती टेट परीक्षेच्या निकालासंदर्भात आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे टेटचा निकाल को केव्हा लागणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा, जेणेकरून आपणास ऑथेंटिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. नुकतीच आपली टेट परीक्षा पार पडलेली आहे आणि उत्सुकता आहे आपल्या मनामध्ये या परीक्षेचा निकाल केव्हा लागेल, बरोबर आहे. आता हा निकाल केव्हा लागणार आहे, परीक्षा परिषदेतर्फे निकालाची डेट काय, महिना कोणता आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. ही जी न्यूज आहे ही न्यूज लोकमत, सकाळ आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेली ही एक न्यूज आहे आणि परीक्षा परिषदेतर्फे टेटचा निकाल नेमका केव्हा लागणार आहे या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी या न्यूजच्या माध्यमातून पब्लिश केलेली आहे. पाहू आता आपण संपूर्ण न्यूज. पहा, तुम्हाला टायटलच दिसत आहे, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात टेटचा निकाल, दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी दिली आहे परीक्षा, तुम्हाला दिसला आहे. पहा आता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतली जाणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट थ्री परीक्षा नुकतीच पार पडली. या परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांपैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी नियोजित वेळापत्रकानुसार परीक्षा दिली. आता या परीक्षेचा निकाल केव्हा जाहीर होणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे, बरोबर आहे. पहा आता टेट परीक्षा दोन हजार पंचवीस ही दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांनी दिलेली आहे. फॉर्म भरलेले होते दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी, त्यापैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ, पहा दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस ही दिलेली आहे. आता ही परीक्षा झाली आहे. आता या परीक्षेचा निकाल केव्हा ला केव्हा जाहीर होणार याबाबतची उत्सुकता निर्माण झालेली आहे. आणि परीक्षा परिषदेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार टेट परीक्षेचा निकाल पहा आता टेट परीक्षेचा निकाल जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जाहीर करण्याचे नियोजन आहे. पहा आता या परीक्षेचा निकाल जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्याचे काय आहे नियोजन आहे, आपल्याला इथं सांगितलेलं आहे. पहा या परीक्षेचा निकाल केव्हा लागणार आहे, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा निकाल जाहीर करण्याचे काय आहे नियोजन आहे, असं इथं परीक्षा परिषदेमार्फत आपल्याला सांगितलेलं आहे. आता यामध्ये नेमकं पुढं अधिक काय सांगितलं आहे, राज्य परीक्षा परिषदेतर्फे राज्यातील पंचवीस जिल्ह्यात तब्बल साठ परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने आणि तीन सत्रात ही परीक्षा घेण्यात आली. पहा महाराष्ट्र राज्यामध्ये तब्बल पंचवीस जिल्ह्यात आणि राज्यातील साठ केंद्रावर ही ऑनलाईन पद्धतीने तीन सत्रामध्ये म्हणजे तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा काय होती आयोजित करण्यात आलेली होती. आता अधिक पुढं पहा या न्यूजमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे.
पहा पुढं पहा, परीक्षा देणाऱ्या देणाऱ्यास अडचण अडचणी येणार नाहीत याची काळजी परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आली होती. त्यामुळे बहुतांश उमेदवारांनी नियोजित वेळेत परीक्षा दिली. आता परीक्षेचा निकाल केव्हा जाहीर होणार याकडे उमेदवारांचे लक्ष लागले आहे आणि राज्याच्या शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जात आहे. टेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होता येते. त्यामुळे शिक्षण विभागाने टेट परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करावा अशी उमेदवारांची काय आहे मनोमन इच्छा किंवा अपेक्षा आहे. पहा, आता परीक्षा झाली, आता वाट आहे या टेट परीक्षेच्या निकालाची. म्हणून महाराष्ट्र राज्यातील जे टेट धारक आहे आणि या टेट परीक्षेचा निकाल लवकरात लवकर लागावा अशी प्रत्येक टेट धारकाची काय आहे आशा अपेक्षा आहे. आणि आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच ही शिक्षक भरती होत असते आणि शिक्षण विभागाने या संदर्भातली लवकरात लवकर याचा जो टेट परीक्षेचा निकाल आहे लवकरात लवकर लावावा अशी प्रत्येक टेट धारकाची आशा अपेक्षा आहे. आता पुढे पहा, या न्यूजमध्ये अधि अधिक नेमकं काय सांगण्यात आले आहे पहा. आता इथं आपल्याला पुढं असं सांगण्यात आलेलं आहे, आता टेट धारकाचा मनामध्ये जो उत्सुकता निर्माण झालेली आहे की लवकरात लवकर या परीक्षेचा निकाल लावावा आणि ही बाब विचारात घेऊन जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात टेट परीक्षेचा निकाल जाहीर होण्याची आपल्याला इथं काय दिसत आहे, दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे जोरदार तयारी केली जात आहे. पहा, आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे सांगण्यात आलेलं आहे की टेट परीक्षेचा निकाल जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात टेट परीक्षेचा निकाल जाहीर होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यानुसारच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे जोरदार तयारी देखील केली जात आहे असं परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आलेलं आहे की आम्ही टेट परीक्षेचा निकाल जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही टेट परीक्षाचा निकाल हा लागण्याची दाट शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकून जोरदारपणे या परीक्षेचा निकाल लावण्याची काय आहे आमची दाट शक्यता आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. समजलं? आता परीक्षा परिषदेमार्फत आता त्या दृष्टीने निकाल लावण्याची जोरदार तयारी त्यांची चालू आहे असं इथं आपल्याला परीक्षा परिषदेमार्फत येथे सांगण्यात आलेलं आहे. आणि लवकरच ही जे महिना जून महिन्याचा एंडिंग आणि जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही निकाल लावू असं परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि त्या दृष्टीने त्यांचे पावलं, त्या दृष्टीने त्यांची वाटचाल मोठ्या प्रमाणात चालू आहे असं परीक्षे परीक्षा परिषदेमार्फत आपल्याला इथं सांगण्यात आलेलं आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती टेट परीक्षेच्या निकालासंदर्भात आपण पाहिलेली आहे. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या परीक्षेच्या निकालासंदर्भातली ऑथेंटिक माहिती त्यांना मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.